लोणी कदम वस्तीत पावसाचं पाणी शिरलंय आणि त्यामुळे रहिवाशांचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे एका कुटुंबाला अश्रू अनावर झाले. या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांनी. सध्या आपण पाहू शकतोय कशा पद्धतीनं नागरिक घरांमध्ये साचलेलं पाणी बाहेर काढण्याचा प्रयत्न करतायत. ही स्थिती अक्षरशः विदारक आहे, कारण संसारोपयोगी साहित्याचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. ही नुकसान भरपाई देणार कोण? संसार पुन्हा उभा कसा करायचा हा मोठा प्रश्न या नागरिकांसमोर आहे. कुटुंबांचं सांत्वन कसं करायचं, कुटुंबाला धीर कसा द्यायचा, प्रशासनाला मदत कशी मागायची, या संदर्भातले सगळे प्रश्न या नागरिकांसमोर सध्या उभे आहेत. त्याचसोबत संसारोपयोगी साहित्याचं इतक्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय की सध्या राहायला घर नाही आणि अन्न देखील नाहीये.
हा, तुम्ही कसे बाहेर पळाले?
त्यामुळे ही स्थिती अत्यंत विदारक आहे. पुण्यात अनेक भागात पाणी साचलंय. ही सध्या दृश्य तुम्ही पाहताय, ही दृश्य आहेत लोणी कदम वस्तीतली. या वस्तीत मोठ्या प्रमाणात पाणी शिरलंय.
रात्री 2:30 वाजेपासून परिस्थिती एकदम गंभीर झालेली आहे आणि रात्री आम्हाला म्हणजे घरच्यांचा फोन आला आम्हाला बाहेर काढा म्हणून. मग शेजारी आमच्या घरच्या वरी टेरेसवरती गेले ते. मग रात्री मी 2 वाजता येऊन मी घरच्यांना बाहेर काढलं. अरे 2:30 वाजेपासून हीच परिस्थिती, अजून पाणी कमी झालेलं नाही आहे.
5-6 फूट पाणी घरात होतं, दरवाजात हो का, सगळं पाणीच आहे आमच्या घरादारात, सगळं राशन गेलं.
तुम्ही गाड्या बांधून ठेवल्यात?
हा, गाड्या बांधून ठेवल्यात.
नक्की आपण जर बघितलं तर अनेक लोकांनी गाड्या बांधून या ठिकाणी ठेवलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. पुस्तकं भिजलीत का?
हो, सगळं सगळं
मग आता शाळेचं कसं करणार?
आता नाही जाता येत, सगळं सुट्टी दिली शाळेला.
हा,
हा, सगळे जागे आहेत रात्रभर, अख्खं पुस्तकं वह्या बिया भिजल्यात.
मग वाटतं शाळेत जायला? आता खराब झालं ना.
हा, वाटतंय, पर सगळं गेलंय, सगळं पाण्यामध्ये गेलंय, सगळ्यांना सुट्टी दिली.
हा, कॅमेरा आदर्श कटके सर, सागर, Saam TV.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.